नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. आज तेरा मे, महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्याचं आज लोकशाही लोकसभेचं मतदान होणार आहे आणि त्यानिमित्तानेच मी आज कौटुंबिक कारणामुळे बाहेर आहे. अंदाजे अडीचशे किलोमीटर मी बाहेर आहे, परंतु मी मतदानाला जाणार आहे. मी मतदान नाही केलं तर काय फरक पडणार आहे? हो, नक्कीच फरक पडणार आहे. रोजगारावर फरक पडणार आहे, भविष्यावर फरक पडणार आहे आणि म्हणूनच मी मतदान करणार आहे. माझं मतदान एक सक्षम लोकशाहीला असणार आहे. माझं मतदान हे सक्षम आरोग्य यंत्रणेला आहे. माझं मतदान हे सक्षम कृषी यंत्रणेला आहे. माझं मतदान एक सक्षम गृह यंत्रणेला आहे आणि नक्कीच मी मतदान करणार आहे. दीन दुबळे जे घटक आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्यांना आपल्या प्रवाहात आणण्यासाठी जे प्रयत्न करतील त्यांना माझं मतदान आहे. आणि ह्या मतदानाला जाण्यासाठी मला ह्या व्यक्तीने गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. नक्कीच मिलिटरीमन रिटायर्ड शिंदे सर आहेत आपल्यासोबत आणि नक्कीच शिंदे सरांचं मी या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांना अभिनंदन करतो की अशा कार्यासाठी त्यांनी मला त्यांची ही नवीन करकरीत गाडी, इनोव्हा गाडी त्यांनी मला उपलब्ध करून दिली आहे.
Ertiga Ertiga Ertiga
Ertiga, sorry Ertiga Ertiga गाडी बघा तुम्ही, नवीन करकरीत करकरीत इर्टिगा गाडी आहे आणि त्यांनी मला उपलब्ध करून दिली आहे जाण्यासाठी. आणि नक्कीच या ठिकाणी मी, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की चालकासहित त्यांनी गाडी उपलब्ध करून दिली आहे मला. नक्कीच शिंदे सर, आपलं मी खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला.
thank you thank you thank you.
सांगा आपला परिचय सांगा दोन मिनिटं. काय करता, काय करत होते आपण?
मी नमस्कार, मी शरद साहेबराव शिंदे फ्रॉम येवला येवला नाशिक जिल्हा.
आपलं नाव पूर्ण सांगा. रान येवला. हा,
मी एक्स आर्मी, बावीस वर्ष आठ महिने सर्व्हिस करून सध्या एस बी I Niphad कार्यरत आहोत. आणि माझी सेवा, बँकेची सेवा सहा वर्ष, तेरा वर्ष चार महिने झाली, अजून सहा वर्ष बाकी आहे.
शिंदे सरांनी आपल्याला जी गाडी इर्टिगा नवीन करकरीत गाडी उपलब्ध करून दिली आहे, त्यांचे हे चालक आहेत सागरजी आहेत आपल्यासोबत.
चालक चालक मतलब सागर सोनवणे, माझा भाचोबा.
हा गा हा सोनावणे हे आपल्यासोबत आहेत. आणि सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. मतदान हे प्रत्येकाने केलं पाहिजे. माझ्या मतदानाने काय फरक पडणार आहे असा कोणीही विचार करू नका. प्रत्येकाने जरूर मतदान करा. आज बघितलं लोकसभेच्या अठ्ठे महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्या अठ्ठेचाळीस जागांवर आज महाराष्ट्राचं चौथ्या टप्प्याचं मतदान होत आहे.
देशाचा विचार केला तर अंदाजे अठ्ठ्याण्णव कोटी मतदार हे आपल्या देशामध्ये आहेत आणि ते मतदानाचा हक्क बजावत आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी निवडणूक आयोगाने घरूनच मतदान करण्याचं उपलब्ध करून दिलेलं आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी त्यांनी सक्षम ॲपद्वारे त्यांना जो मतदान केंद्रावर येण्या जाण्याचा त्यांनी तो त्यांचं कसं मतदान सुखकर होईल त्या निमित्ताने ते नक्कीच प्रयत्न करत आहेत. एकंदरीत सर्वांश साधारण विचार केला तर मतदानाचा टक्का कसा वाढेल हा सर्वतोपरी सरकार, शासन, प्रशासन प्रयत्न करत आहेत आणि नक्कीच प्रशासन प्रयत्न करत असताना नागरिकांची पण तीच जबाबदारी आहे. नागरिकांनी पण मतदान केलं पाहिजे. आज लोकशाहीचा उत्सव आहे, मतदार मतदानाचा उत्सव आहे. त्या उत्सवात सर्वांनी सहभागी झालं पाहिजे आणि हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला पाहिजे. कुठेही गालबोट लागता कामा नये, कुठेही तंटा वाद होता कामा नये. ज्या दिवशी मतदान संध्याकाळी होईल त्या दिवशी सर्वजण, प्रत्येकजण गोडी गुलाबानी आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात आनंदाने राहील यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
दुपारचे बरोबर बारा वाजून वीस मिनिटं झालेली आहेत आणि फायनली आपण कर्जत नगर परिषद हद्दीत कर्जत शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. फायनली मी मतदान केंद्रावर आलेलो आहे आणि ह्या ठिकाणी तुम्ही जर बघाल कार्यकर्ते.
देश आमचा शिवरायांचा.
संविधान बचाव, मशाल मशाल मशाल. वंदे वंदे.
स्वस्त धान्य, फ्री धान्य, मोदी सरकार, मोदी सरकार.
स्वस्त धान्य, मोदी सरकार, मोदी सरकार.
फ्री धान्य, मोदी सरकार, मोदी
आपकी बार चार सौ पार, आपकी बार
चार सौ पार.
कर्जत भिसेगाव इथून चांगलं मतदानचं प्रतिसाद भेटतोय आणि आता दुपारचे दीड वाजलेला आहे तरी नागरिकांचा चांगला प्रतिसाद भेटत आहे.
काय नाव आपलं?
गणेश गोसावी.
अच्छा, ह्या ठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे का मतदानाला?
चांगला चांगला आहे.
चांगला.
अजून आम्ही गेलो ना, आम्हाला एवढी गर्दी एवढी, आम्ही त्यासाठी थांबलोय.
अच्छा, गर्दी अजून मतदान केंद्रावर गर्दी आहे का?
गर्दी फुल आहे,
अच्छा, मग थोडा विलंब लागेल.
विलंब लागेल, चार वाजतील तरी बी आम्हाला.
अच्छा, केलं का?
तो आला तर घे, घे, घे.
शकाल केलं का वोटिंग झालं की नाही आपलं?
वोटिंग वोटिंग झालेलं आहे आमचं.
झालंय. चला, मतदानाचा हक्क बजावला आहे दिनेशजी भरकले यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
मतदानाचा हक्क आम्ही बजावलेला आहे, बजावलेला आहे.
त्यांना नागरिकांनी
आम्ही देशाच्या भविष्यासाठी मतदान केलेलं आहे.
नक्कीच प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. तुम्ही पाहू शकाल. झालं का मतदान?
हो, झालं.
Yes sir. प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. कंटाळा करून घ्या, कंटाळा आळस न बाळगता आपलं कर्तव्य आणि देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने घराच्या बाहेर निघून उन्हाचा ताणाचा विचार न करता प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा.
आधी मग इकडे जा मग. मग असं
हे बघ, हे अठ्ठ्याऐंशी
अहो आम्ही आधी तिकडे उभं इथं उभं होतो, तो म्हणतो तिकडे जा.
एक साईड ठेवा, बरोबर आहे, चल जाऊ दे.
कसं जाऊ द्या विनाकारण कशा.
फायनली मी मतदानाचा हक्क बजावलेला आहे, मतदान केलेलं आहे. आपणही सर्वांनी मतदान करावेत. आणि या ठिकाणी नक्कीच आपले पोलीस बंधू या ठिकाणी आहेत आणि नक्कीच लोकसभेचं जे मतदान चालू असताना पोलिसांची भूमिका ही खूप जबाबदारीची मानली जाते. कायदा आणि सुव्यवस्था सुदृढ राहण्यासाठी पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे.
पाच मिनिटात निघालो, फक्त माणसं गेला आलो.
फोटो आला पाहिजे.
पोलीस पाटील
ऑलरेडी तुमची गाडी इथं होती.
काय नाव आपलं?
केदारे.
आपण कुठून आलात? आपली इथेच आहे का बंदोबस्त खोपोलीवर?
खोपोली. हा, इथं खोपोलीवरून आले.
ठीक आहे. नक्कीच ह्या निमित्ताने महाराष्ट्र पोलीस असो, देशातील पोलीस असो, त्यांना आपण त्यांच्या कार्याला आपण सलाम करूयात.
आम्हाला आमचा फोटो आला पाहिजे.
तसेच ह्या प्रक्रियेमध्ये जे निवडणूक अधिकारी आहेत, ज्यांनी सामील झालेले आहेत, त्यांचं सगळ्यांचं आपण अभिनंदन करूयात, त्यांना धन्यवाद देऊ द्या. गावचे पोलीस पाटील खरोखर आज गेली दोन दिवस हे निवडणूक प्रक्रिया जी सुरू आहे त्यानिमित्त नक्कीच ते खूप कष्ट करत आहेत. नक्कीच आम्ही गावचे पोलीस पाटील श्री संजय हजारे यांचेही आम्ही या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. काय सांगाल पाटील आपण?
धन्यवाद. काही नाही, व्यवस्थित चालू आहे प्रक्रिया.
पत्रकार सोनवणे साहेब आहेत, सुभाषजी सोनवणे साहेब,
लोकशाहीचं मतदान मतदान आम्ही आज केलेलं आहे.
काय सांगाल साहेब, आपण काय सांगाल मतदानाला, काय आव्हान कराल मतदारांना?
हा, अ, मतदानाचा अधिकार आपल्याला सगळ्यांना मिळालेला आहे आणि खूप खडतर परिस्थिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो दिलेला असल्यामुळे मतदान हे कुणी वाया घालू नका आणि मतदान तुम्हाला कुठली पसंती असेल हे देशाच्या सर्वोच्च संसद भवनामध्ये आपण उमेदवार म्हणून पाठवत असतो. त्याच्यामुळे आपलं कर्तव्य, देशव्यक्त कर्तव्य आपण पार पाडावं, मतदान करावं, हीच मी सर्व नागरिकांना विनंती करतो.
ओके, देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आपण मतदान करणं गरजेचं आहे आणि आपण आपला हक्क बजावला पाहिजे.
जय भीम, जय भारत.
धन्यवाद.
काय?
सशक्त आरोग्य यंत्रणा, सशक्त शिक्षण यंत्रणा, सशक्त गृह यंत्रणा या सर्व सशक्त होण्यासाठी आम्ही या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आणि दुपारचे पावणे तीन झालेले आहेत आणि आता आपण मतदान केलेलं आहे, जेवणही केलेलं आहे दुपारचं आणि आता आपण परतीचा प्रवास सुरू केलेला आहे. आता पावणे तीन वाजलेले आहेत. बघूयात निफाडला पोहोचेपर्यंत किती वाजतात. साधारण किती सहा सात वाजतील ना, साधारण सात वाजेपर्यंत आम्ही पोहोचू. आणि खरंच एक मतदान करून मनाला समाधान वाटलं, आनंद वाटला. चला, धन्यवाद.